श्रीरामांच्या कोणत्याही बहिणीचा उल्लेख वाल्मिकी रामायणात किंवा इतर प्रमुख प्राचीन ग्रंथांमध्ये स्पष्टपणे आढळत नाही. रामायणात केवळ त्यांच्या तीन भाऊ भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचा उल्लेख आहे. ते चौघे भाऊ राजा दशरथांच्या तीन राणींमधून जन्मले होते: कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा. मात्र काही लोककथांमध्ये किंवा स्थानिक परंपरांमध्ये श्रीरामांना एक बहीण होती असा उल्लेख आढळतो. तिचे नाव शांता असे सांगितले जाते. शांता ही राजा दशरथ आणि राणी कौसल्याचीच कन्या असल्याचे काही कथांमध्ये म्हटले जाते. परंतु ती दत्तक म्हणून राजा रोमपद आणि त्यांच्या पत्नीला दिली गेली होती. ती पुढे ऋषी ऋष्यशृंगाशी विवाहबद्ध झाली होती. अयोध्येचा राजवाडा सुवर्णाचे खांब, चांदीच्या पायऱ्या आणि मखमली गालिचांनी सजलेला. कौसल्या माता राजसिंहासनावर बसलेली, डोळ्यांत पाणी आणि ओठांवर हसू. तिच्या कुशीत एक नाजूक बालिका झोपलेली होती. तिचा चेहरा चंद्रासारखा तेजस्वी, केस मखमली काळे आणि स्पर्श जणू फुलांच्या पाकळ्यांसारखा. शांता, कौसल्यामातेने अलगद तिच्या कपाळावर चुंबन घेतलं, तू माझं सर्वस्व आहेस. राजा दशरथाने दोघींना पाहिलं आणि हळुवारपणे हात पुढे करत म्हणाले, या चिमुकलीने माझ्या जीवनात एक नवी पहाट आणली आहे. अयोध्येला एका कन्येचा प्रकाश लाभला आहे. शांता वाढत गेली. तिचं सौंदर्य, नम्रता, बुद्धिमत्ता सर्वत्र प्रसिद्ध झाली. गुरु वसिष्ठांच्या आश्रमात ती वेद, उपनिषद, गणित, संगीत आणि धर्मशास्त्र शिकली. राजप्रसादातली दासीसुद्धा तिच्या मृदू स्वभावामुळे तिला मुलीसारखं प्रेम देत. परंतु एका संध्याकाळी राजमहलाच्या सभागृहात एक वार्ता आली. अंगदेशाचा राजा रोमपद आणि राणी त्यांच्या राज्यात आले होते. त्यांचे डोळे पाणावलेले, चेहऱ्यावर चिंता. त्यांनी दशरथासमोर हात जोडले, मित्रा, आमचं जीवन अपूर्ण आहे. आम्हाला कन्यारत्न नाही. तूच काही करू शकशील. दशरथ आणि कौसल्या एकमेकांकडे पाहू लागले. दोघांच्याही हृदयात वेदना उसळली. पण त्यांना माहीत होते, शांता ही केवळ त्यांची कन्या नाही, ती या भूमीसाठी एक वरदान आहे. रात्रीच्या गूढ शांततेत कौसल्याने आपल्या मुलीला जवळ घेत म्हटले, शांते, तू या जगात एक दिव्य कार्य करण्यासाठी आली आहेस. तू आम्हाला सोडशील का? शांतेने हळुवारपणे त्यांच्या डोळ्यात पाहिले. तिच्या नजरेत ना राग, ना भीती, फक्त एक सामर्थ्य होता. आईबाबा, मी तुमचीच राहीन. पण जर माझे आयुष्य कोणाच्या दुःखावर फुंकर घालू शकत असेल, तर मी त्यासाठी सज्ज आहे.
अंगदेशात प्रवेश करताच शांतेचा राजा रोमपद आणि राणीने सत्कार केला. तिला सोन्याच्या झोपाळ्यावर बसवले, साजशृंगार केला. पण तिने त्या वैभवाकडे लक्ष दिले नाही. तिचे मन होता होता त्या प्रजेकडे गेले. कोरडे आकाश, तुटलेली विहिरी, कळपातील उपाशी गुरे आणि अश्रूंनी भरलेली माणसे. दिवस सरले आणि मग तो काळ आला. राज्य दुष्काळात होरपळू लागले. आकाश निरभ्र, पृथ्वी चटके देत होती. प्रजेची हाक शांतेच्या काळजाला भिडली. एके दिवशी एका ऋषींनी सांगितलं, पाऊस हवे असेल तर ऋष्यशृंग ऋषींना अंगदेशात आणावे लागेल. पण ते जंगलात राहतात, स्त्रियांपासून दूर असतात, त्यांना बाहेर काढणं अशक्य आहे. हे ऐकून सभा स्तब्ध झाली. पण फक्त एक चेहरा शांत होता, शांतेचा. मी जाईन, तिने ठामपणे सांगितले. शांता एक तपस्विनीच्या वेशात जंगलात गेली. एका सुंदर सरोवराजवळ तिला तो ऋष्यशृंग दिसला, दाढीधारी, पण चेहऱ्यावर निरागसता. ती दररोज त्याच्याजवळ जाऊन त्याच्याशी संवाद साधू लागली. त्याला संगीत शिकवले, कथा सांगितल्या. ऋष्यशृंगच्या मनात पहिल्यांदाच वेगळ्या भावना जाग्या झाल्या. एके दिवशी तो म्हणाला, तुमचं अस्तित्व मला शांती देते. तुम्ही कोण? शांता हसली, मी त्या भूमीची कन्या आहे जी तुझी वाट पाहते. तुझे यज्ञच तिचे तारक होईल. ऋष्यशृंग तिच्यासोबत अंगदेशात गेला. यज्ञ झाला. मंत्रोच्चाराच्या गजरात आकाशात काळे मेघ जमा झाले. वादळ आले आणि मग जलधारांचा वर्षाव. प्रजा हसली, नाचली, देवाला नमन केले. शांता आणि ऋष्यशृंग यांचा विवाह झाला. काही वर्षांनी अयोध्येला संकट आले. दशरथ वारंवार पुत्रसंततीसाठी यज्ञ करत होते, पण निष्फळ. गुरु वसिष्ठांनी सुचव, ऋष्यशृंग यज्ञच कामाला येईल. आणि पुन्हा शांता पुढे आली. तिने आपल्या पतीला अयोध्येला पाठवले. यज्ञ झाला, आहुती दिली गेली आणि त्यातून प्रकट झाले एक दिव्य पात्र, अमृतान्नाचे. त्या अमृतामुळे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला.